रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
कुराडे खून प्रकरणी जयसिंगपूर बसस्थानकातून दोघांना अटक, एक साथीदार फरार, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. शांतीनगर परिसरातील स्मशानभूमीत झालेल्या परशुराम उर्फ प्रशांत भैरू कुराडे वय वर्ष चोवीस राहणार इंदिरानगर यांच्या खुनाचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छडा लावला. या प्रकरणी अजय उर्फ नवनाथ बापू काशीद वय वर्ष चोवीस राहणार नमाजगे मळा, आदम उर्फ संबा महमद मुजावर वय वर्ष वीस राहणार नेहरू नगर या दोघांना जयसिंगपूर येथून अटक केली आहे. तर तिसरा साथीदार साहिल चव्हाण हा अद्याप फरारी आहे. अगदी किरकोळ कारणातून हा खून झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शांतीनगर परिसरातील कोल्हाटी डोंबारी समाजाच्या स्मशानभूमीत एका तरुणाचा दगड आणि सिमेंटच्या तुकड्याने डोक्यात मारहाण करून निर्घृणपणे खून करून मृतदेह टाकून देण्यात आला होता. या प्रकरणाचा गतीने तपास करत गावभाग पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली होती, परंतु हा खून नेमक्या कोणत्या कारणातून झाला याचा उलगडा झाला नव्हता. त्यामुळे आरोपींचा शोध घेण्याचं आवाहन होतं. गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांनी दोन पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. प्राप्त माहितीनुसार परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीद्वारे शोध घेता हा गुन्हा पोलीस रेकॉर्डवरील अजय काशीद आणि आदम उर्फ संभा मुजावर यांनी केल्याचे खात्रीलायक समजलं. सदर आरोपी जयसिंगपूर बसस्थानक परिसरात वावरत असून ते बाहेर जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती महेश खोत व आयुब गडकरी यांना मिळाली. त्या अनुषंगाने जयसिंगपूर बसस्थानक परिसरात शोध घेता अजय उर्फ नवनाथ काशीद व आदम उर्फ संभा मुजावर हे मिळून आले. त्या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी करता तिसरा साथीदार साहिल चव्हाण याच्या मदतीने कुराडे याचा खून केल्याची कबुली दिली. साहिल चव्हाण याचा शोध घेतला जात आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.